नमस्कार मित्रांनो, एकमुखी रुद्राक्ष धारण करण्याचे आहेत फायदेच फायदे, जाणून घ्या कसा ओळखाल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. रुद्राक्ष हा महादेवांचा प्रतिनिधी मानला जातो, जो दुःख दूर करतो आणि आनंद वाढवतो. एका मुखीपासून ते 21 मुखीपर्यंत रुद्राक्ष आहेत. त्यापैकी एकमुखी दुर्मिळ आणि महाग आहे. ते धारण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये देवाला, महादेवांना देवांचे देव म्हटले जाते. महादेवाला भोलेनाथ देखील म्हटले जाते. महादेवांची पूजा आणि व्रत केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचसोबत तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रगती होते. रुद्राक्ष हा अतिशय पवित्र आणि दिव्य मानला जातो. रुद्राक्ष हा महादेवांचा प्रतिनिधी म्हणून पाहिला जातो. त्याला धारण केल्याने माणसाच्या आयुष्यातून दुःख दूर होते आणि आनंद वाढतो. वैदिक काळापासून रुद्राक्ष घालण्याची परंपरा आहे. रुद्राक्ष धारण केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. व्यक्तीला शिवतत्वाची प्राप्ती होते आणि जीवनातील दुःखांपासून मुक्तता देखील मिळते. हिंदू धर्मामध्ये रुद्राक्षाला अत्यंत पवित्र मानले जाते. रुद्राक्ष तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घेऊन येतो. रुद्राक्षाचे मणी एकमुखी ते 21 मुखीपर्यंत असतात. याशिवाय गौरी शंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष इत्यादी अनेक प्रकारचे रुद्राक्ष आढळतात. 2 मुखी ते 14 मुखी रुद्राक्ष सहज उपलब्ध होतात. एकमुखी रुद्राक्ष, 15 मुखी आणि 21 मुखी रुद्राक्ष अत्यंत दुर्मिळ आणि महागडे आहेत. गौरीशंकर रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष, त्रिज्योती रुद्राक्ष हे देखील दुर्मिळ आणि फायदेशीर आहेत. एकमुखी रुद्राक्ष हा ग्रहांची देवता सूर्याचा प्रतिनिधी मानला जातो. ज्या लोकांच्या जन्मकुंडलीत म्हणजेच मेष, कर्क, सिंह, तूळ, वृश्चिक आणि धनु या राशी आहेत त्यांनी या एकमुखी रुद्राक्ष त्यांना घालता येतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्राक्ष घालता येतो. राजकारणात यशस्वी होऊ इच्छिणारे, नोकरी समस्यांना तोंड देणारे, सरकारी अडचणींपासून मुक्तता मिळवणारे, वडील मुलाच्या नात्यातील बिघाड, उच्च पदाची इच्छा असलेले, ज्वेलर्स, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आणि समाजात कीर्ती आणि आदर वाढवू इच्छिणारे लोक यांनी एकमुखी रुद्राक्ष घालावे. एकमुखी रुद्राक्षाची ओळख तुम्ही कशी पटवाल तर याप्रमाणे. एकमुखी रुद्राक्ष गोल आणि काजूच्या आकाराचा असतो. हे इंडोनेशिया, भारत आणि नेपाळमध्ये आढळतात. नेपाळी गोलमणी अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानला जातो. या रुद्राक्षात फक्त एकच ओळ आहे. खरा रुद्राक्ष गडद तपकिरी किंवा काळ्या रंगाचा असतो. मोहरीच्या तेलात ठेवल्याने ते गडद होते तर बनावट रुद्राक्ष हलका होतो. रुद्राक्षासारखा दिसणारा भद्राक्ष देखील बाजारात उपलब्ध आहे. ते खरेदी करताना या गोष्टींची काळजी घ्यावी.
मानसिक आणि शारीरिक आरोग्य. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला तणाव, चिंता आणि नकारात्मक विचार कमी होण्यास मदत होते. तसेच हे ध्यान आणि एकाग्रता वाढवण्यासही मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रुद्राक्ष धारण केल्याने रोगप्रतिकारक शक्ती आणि अनेक शारीरिक समस्या नियंत्रणात ठेवता येतात असे मानले जाते. सौभाग्य आणि यश मिळते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनात स्थिरता, यश मिळण्यास मदत होते असे सांगितले जाते. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. कुंडलीतील अशुभ ग्रह प्रभाव कमी करण्यासाठी रुद्राक्ष धारण करणे फायद्याचे मानले जाते. अकाली मृत्यूचा धोका देखील कमी होतो. रुद्राक्ष धारण केल्याने अकाली मृत्यूचा धोका कमी होतो अशी मान्यता आहे. पावन वातावरण लाभते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या आजूबाजूला पावन वातावरण निर्माण होते असे मानले जाते. आपणही या गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.